शिवाजी स्पोर्ट्स अॅकॅडमीच्या वतीनं चाळीस वर्षावरील ज्येष्ठांच्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. तरुणांना लाजवेल अशा उत्साहात आणि ऊर्जेमध्ये ज्येष्ठांचे फुटबॉल सामने रंगत आहेत. उद्घाटनाच्या सामन्यात संध्यामठ संघानं पाटाकडीलवर विजय मिळवला.
Kolhapur आतील शिवाजी स्पोर्ट्स अॅकॅडमीच्या वतीनं यंदा ज्येष्ठांच्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी स्टेडियमवर या स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर नीता नरके, आंतरराष्ट्रीय पंच श्वेता पाटील, पैलवान बाबाराजे mahadik, राजू सावंत, शिवाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. वयाची चाळीशी ओलांडलेल्या खेळाडूंचे फुटबॉल सामने शनिवारपासून सुरू झालेत. एकेकाळी मैदान गाजवणाऱ्या या खेळाडूंनी आता नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं फुटबॉलला सोडचिठ्ठी दिली होती. पण या स्पर्धेच्या निमित्तानं पुन्हा एकदा ज्येष्ठ फुटबॉलपटूंनी अंगावर किट चढवलं आणि मैदानात एकमेकांच्या समोर उभे ठाकले. ज्येष्ठांच्या फुटबॉल स्पर्धेतील पहिला सामना संध्यामठ तरुण मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ यांच्यात झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. संपूर्ण सामन्यात संध्यामठ संघाकडून एकमेव गोल नोंदवला गेला आणि स्पर्धेतील पहिला सामना त्यांनी जिंकला. यावेळी शिवाजी घाटगे, यश सरनाईक, संतोष नेतलकर, रिची फर्नांडिस, किरण साळुंखे, सुनील ठोंबरे, सर्जेराव साळुंखे, प्रमोद भोसले, लखन पाटील उपस्थित होते.